मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रातल्या नगरपंचायता, नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आणि त्याच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया आज संपून गेलेली मित्रांनो. परंतु महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे ती एकाच नगरपंचायतीची, ती म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या अनगर या ठिकाणची अनगर नगरपंचायत. या नगरपंचायती ही पूर्वी ग्रामपंचायत होती, त्याच्यावरती बारा वाड्या आधारलेल्या होत्या, परंतु आता ती नगरपंचायत झालेली आहे. नगर ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाली आणि त्याला सतरा सीट आहेत आणि एक नगराध्यक्ष आहेत, म्हणजे सतरा नगरसेवक आहेत. तर ही नगरपंचायत माजी आमदार राजन पाटील तसंच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामुळं काहीशी गाजलेली आहे. तर नेमकं काय प्रकरण हे आपण संपूर्ण व्हिडिओ आपण बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की नेमका काय प्रकार आहे मित्रांनो. तर ह्याचं झालंय असं मित्रांनो की महाराष्ट्र राज्यामध्ये बेचाळीस नगरपंचायता, दोनशे पंचेचाळीस शेहेचाळीस नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यापासूनच हा सगळा वादंग आहे. म्हणजे ज्या त्या ठिकाणी कार्यकर्ते नगर नगरसेवक होण्याची इच्छा, नगराध्यक्ष होण्याची इच्छा, असं काहीसं चर्चा सत्र सध्या सुरू आहे. आणि त्यातच महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चा आहे ती अनगर नगरपालिकेची. एकेकाळी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते असणारे माजी आमदार राजन पाटील यांच्याच गावातली गावची जी नगरपंचायत आहे याची मात्र चर्चा जोरदार सुरू आहे. या नगरपालिकेमध्ये सतरा नगरसेवक निवडून येतात आणि हे सतराचे सतरा बिनविरोध झालेले आहे. या अनगर अनगर ग्रामपंचायत जी होती ती सुद्धा आजवर बिनविरोध झालेली, कधीही त्या ग्रामपंचायतीची निवडणूक लागलेली नव्हती. परंतु पहिल्यांदाच त्या ग्रामपंचायतीच्या इतिहासात ती ग्रामपंचायतीची आता नगरपंचायत झाली, म्हणजे नगरपालिका झाली जवळपास. त्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच निवडणूक जाहीर झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उन्मेष पाटील यांनी या ठिकाणी <clears throat> उमेदवार उभा करायचा, म्हणजे एकेकाळी हे माढ्याचे जे आमदार बबनदादा बबन दादा पाटील तसंच बबनदादा शिंदे, राजन पाटील म्हणजे मोहोळचे माजी आमदार हे अजित पवारांचे कट्टर समर्थक होते. परंतु त्यांनी काही दिवसा काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर मात्र साहजिकच त्या नगरपालिका सुद्धा त्यांच्या नगरपालिकेमध्ये जे असणारे किंवा त्यांच्या त्यांचे जे काही सहकारी असणारे हे सगळे <clears throat> भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि आता नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत या निवडणुकांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि मोठी लगबग होती. तर ह्या अनगर नगरपालिकेमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे राजन पाटील यांची अशी लढत जोरदार आहे मित्रांनो. आता इथं आजवरती ही नगर ही ग्रामपंचायत नगरपालिका कधीच बिनविरोध झालेली नव्हती, परंतु पहिल्यांदा इथं निवडणूक लागली. आता ह्या नगरपालिकेला पहिलीच नगरपंचायत झाल्यामुळं इथं नगराध्यक्ष पदासाठी राजन पाटील यांच्या सुनबाई यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आता त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, जे नगर नगरसेवकाची जी सतरा जागा सीटं होती ती सतराची सतरा बिनविरोध झालेली आहेत. त्याला एकाही माणसानं विरोधामध्ये उमेदवारी अर्ज भरलेला नाही आणि फक्त आणि फक्त नगराध्यक्ष पदाची इथं निवडणूक लागलेली आहे मित्रांनो. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत उन्मेष पाटील यांनी काहीस या ठिकाणी निवडणूक लढवायचं जाहीर केलं आणि राजन पाटील यांना धडा शिकवायचा अजित पवारांच्या माध्यमातून असंच असं चंग बांधला आणि याच्यासाठी आता अनगर नगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उज्ज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात असताना त्यांना अडवण्याची भूमिका हे राजन पाटील गटाच्या लोकांनी घेतली. म्हणजे जागोजागी हातात काट्या कुऱ्हाडी दांडे घेऊन लोक उभी राहिली आणि त्यांना तिथं जाऊच द्यायचं नाही असा काहीसा चंग बांधला. परंतु अजित पवारांनी देखील पोलीस बंदोबस्तात त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्या ठिकाणी निवडणूक कार्यालयामध्ये पाठवलं गेलं, पोलीस बंदोबस्तामध्ये पाठवलं. त्यांना अर्ज भरण्यासाठी फार मोठा असा अडथळा निर्माण झाला, परंतु पोलीस प्रशासनामुळे ते शक्य झालं. आता या ठिकाणी भाजपकडून माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर आता <clears throat> शेवटच्या दिवशी मात्र त्या उज्ज्वला थिटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं सदर निवडणूक ही आता दूर जाहीर झालेली आहे. म्हणजे दुरंगी निवडणूक होईल असं काहीसं बोललं जातं, परंतु निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्येक माणसाला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अधिकार आहे आणि जरी असं असलं तरी मात्र काही लोकांमुळं <clears throat> निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करता येत नाही किंवा गुंडशाही झुंडशाही म्हणा किंवा निवडणूक बिनविरोध करायच्या हिशोबानं म्हणा की असं जे बोललं जातं, म्हणजे या नगरपंचायतीला बारा वाड्या जोडलेल्या आहेत आणि ह्या बारा वाड्या जोडल्यामुळं ह्याचा विस्तार देखील मोठा आहे आणि <clears throat> आणि बघा, ही पहिल्यांदा बातमी मीडियामध्ये जाहीर झाली होती की उमेदवारी अर्ज दाखल केला जाऊ देत नाही. हे कोणाकडून तर राजन पाटील यांच्याकडून जाणीवपूर्वक अडथळा निर्माण केला जात आहे असं ह्याच्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये असेल, टीव्ही चॅनलमध्ये ह्या जाहीर झाल्या होत्या. आता ही पहिलीच नगरपंचायत बिनविरोध झाली असती महाराष्ट्रामध्ये, म्हणजे भारतीय जनता पक्षाची पहिली नगरपंचायत बिनविरोध झाली असती, परंतु या उज्ज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळं ही निवडणूक बिनविरोध झाली नाही. आता बिनविरोध झाली नाही, गेल्या दोन चार दिवसापासून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सगळा तयार करून ठेवला होता, परंतु या राजन पाटील, तिथं जे असणारे राजन पाटील आहेत माजी आमदार, त्यांच्या कार्यकर्त्यांना घाबरून त्या उज्ज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्जच दाखल केलेला नव्हता. शेवटी त्यांना पोलीस बंदोबस्तामुळं पोलीस बंदोबस्तात उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला मित्रांनो. आता भाजपच्या ज्या प्राजक्ता पाटील ज्या आहेत ह्या राजन पाटलांच्या सुनबाई आहेत. प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांच्या पत्नी आहेत त्या राणा पाटील यांच्या, आणि त्यांनी उमेदवारी अर्ज आता दाखल केल्यामुळं या अनगर नगरपालिकेची पहिल्यांदाच निवडणूक लागलेली आहे मित्रांनो. म्हणजे पहिल्यांदाच निवडणूक जाहीर झाली हे तितकंच खरं. म्हणजे आजवर ज्या ग्रामपंचायतीची किंवा आता झालेल्या नगरपालिके नगरपंचायतीची निवडणूकच लागली नव्हती, अशा नगरपंचायतीची पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाची निवडणूक जाहीर झाली मित्रांनो, हे तितकंच सत्य आहे. म्हणजे आता या निवडणुकीमध्ये काय निवडून येईल नाही येईल, आता शेवटी ही नगरपा नगरपंचायत आजवर बिनविरोध होत होती, म्हणजे पन्नास पंचावन्न वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाही निवडणूक लागलेली नव्हती, निवडणूक जाहीर झालेली नव्हती, परंतु ही पहिल्यांदा आता निवडणूक लागलेली आहे. आणि याच्यामध्ये मतदार कोणाच्या बाजूने मतदान देतात, म्हणजे मतदारांना पहिल्यांदा मतदान करण्याची वेळ आलेली आहे, पहिल्यांदाही त्यांना संधी उपलब्ध झालेली आहे की मतदान करण्याची. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल की नेमकं काय होतंय. राजन पाटील यांचं यांच्या सुनबाई नगराध्यक्ष होत आहेत का या उज्ज्वला थिटे नगराध्यक्ष होत आहेत, हे देखील आपल्याला पाहणं सध्या तरी गरजेचं आहे. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.